हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा मंगळवार. आता टायमिंग झाले संध्याकाळचे 7 वाजलेले आणि आज आहे भोगी. तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना भोगी आणि संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी छान असं फ्रेश झाली बरं का, साडी वगैरे नवीनच घातली आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. अगोदर म्हणलं तिळाचे लाडू करून घेणार आहे. थोडेसेच असे तीळ आणलेले, पावशेर तीळ घेणार आहे, पावशेर तिळाचे लाडू करणार आहे. तर इथं मी तिळाचे लाडू करणार आहे आणि दरवेळेस मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरी मी सकाळच करत असते. आज संध्याकाळी करणार आहे. भाजी मी कालच आणली होती, सकाळी नीट वगैरे करून ठेवली, पण संध्याकाळी म्हणलं भाजी आणि भाकरी करू. तर अगोदर हे तीळ भाजून घेते आणि मग शेंगदाणे भाजून घेते भाजीसाठी आणि ब्लॉगला पण सुरुवात करते. तर आणखी एकदा तुम्हाला सगळ्यांना भोगी आणि संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इथं मी तीळ अगोदर नीट करून घेतले, खडा वगैरे बघितला आणि बारीक असं गॅसवरतीच मी मीडियम गॅसवरतीच तीळ चांगलं भाजून घेणार होते. जास्त मोठा गॅस करून भाजून नाही घेतलं, मीडियम गॅसवरती चांगलं इथं तीळ भाजून घेतलेलं आहे. आणि इथं घरामध्ये दिवाबत्ती पण करून घेतली. म्हणलं संध्याकाळचा टायमिंग झाला होता, 7 वाजले होते. साडी ते घातली नवीनच, दिवसभर नव्हती घातली, आता संध्याकाळचं साडी घातली आणि छान घरामध्ये दिवाबत्ती लावून घेतली. तर तुळशीला पण अगरबत्ती ते लावून घेतली आणि तिळाचे लाडू पण करून घेणार होते. स्वयंपाक पण करायचा होता संध्याकाळचा, घरातले कामं उरकले होते आणि आता तिळाचे लाडू आणि स्वयंपाक करायचा होता. तर छान असं घरामध्ये दिवाबत्ती करून घेतली, तुळशीला पण दिवा बत्ती लावून घेतली आणि इथं तीळ पण चांगला असं भाजून घेतलेलं आहे मीडियम गॅसवरती. पावशेर तीळ आहे इथं भाजून घेतले आणि याच कढईमध्ये भाजीसाठी पण शेंगदाणे भाजण्यासाठी टाकले आहेत. इथं मी गूळ बारीक कट करून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ आणि तीळ एकत्रच असं वाटण करून घेणार होते. तर इथं चांगलं 2-3 वेळेस असं फिरून एकदम असं जसं पाहिजे तसं लाडू बनवण्यासाठी तीळ आणि गूळ मी इथं मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेला आहे, फिरवून घेतलं आणि इथंच आता खाली बसूनच असं तिळाचे लाडू बनवून घेतलेले आहेत. घरी मुलांना नाश्ताही दिला होता आणि म्हणलं आता पटकन हे करून घेऊ. तर इथं छान असे तिळाचे लाडू पण करून घेतलेले, पावशेर तीळ पावशेर गूळ म्हणलं तरी अर्धा किलोचे लाडू घरी छान झालेले होते आणि खाण्यासाठी पण इतके छान झाले होते. गूळ पण चांगला होता ना, त्यामुळं लाडू पण चांगले झाले होते. असं साखर मिक्स गूळ असला की एवढं नाही, पण हे गूळ चांगला होता त्यामुळं लाडू पण छान झाले होते. लगेच इथं मी भाजीची पण तयारी करून घेतली होती. त्यासाठी इथं मी कांदा टोमॅटो कट करून घेतला होता, शेंगदाणे लसूण कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात ठेवलं होतं, वाटण करून घ्यायचं होतं. तोपर्यंत इकडं तेल चांगलं तापलं की तेलामध्ये जिरी मोहरी आणि इथं एकच कांदा आणि एकच टोमॅटो घेतलं होतं. आता हे पण तेलामध्ये चांगलं परतून घेते कांदा टोमॅटो. आणि इथं कांदा टोमॅटो जिरी मोहरी तेलामध्ये चांगले परतून घेतलं आहे. तेल जास्त टाकलं नव्हतं भाजीला, थोडंच टाकून छान अशी मिक्स भाजी आपली केली होती. त्यासाठी तर मी वांगं, बटाटा, वाटाणा आणि सगळं मिक्स भाजी घेतली होती. हरभरा आहे, गाजर, सगळंच असं छान असं मिक्स भाजी घेतली होती. आणि इकडं मी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण पण करून घेणार होते. त्यानंतर इथं मी सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि इकडं कांदा, टोमॅटो बारीक गॅसवरती ठेवलं होतं परतण्यासाठी. इथं मोठ्या प्लेटीतच सगळ्या भाज्या अशा स्वच्छ धुवून घेतल्या. इकडं जिरी, मोहरी, कांदा, टोमॅटो तेलात चांगलं परतलं की सगळं मिक्स भाज्या पण एकत्र टाकून घेतलेल्या आहेत. आणि एक सगळं मिक्स करून घेतलं, एक वाफ काढून घेतली. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी टाकली आपली घरची चटणी टाकलं होतं, जास्त काही मसाले टाकले नव्हते, साधंच असं आपले मसाले टाकले होते, घरची चटणी, हळद, मीठ. आणि इथं मी शेंगदाणे, कोथिंबीर, लसूणचं थोडंसं पाणी टाकून चांगलं बारीक असं वाटण करून घेतलं होतं, पेस्ट करून घेतली होती ह्याची. आणि हे पण सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घेते. आणि 2-4-5 मिनटं तर हे बारीक असं मीडियम गॅसवरतीच ताट ठेवून वाफाळून घेणार होते. तर हे असं चांगलं वाफाळून घेणार होते. तोपर्यंत इकडं मी भाजी करण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं होतं. आणि भाकरीच्या टोपल्यामध्ये पण मी इथं पेपर दुसरा म्हणजे घेतला होता भाकरी करण्यासाठी. आता म्हटलं भाकरी पण करू. आणि अगोदरच मी इथं बाजरीचं पीठ आणून ठेवलं होतं. तर मी जास्त नाही, 2 किलोच बाजरीचं इथं दळण करून आणलं होतं, कारण बाजरीची भाकर तर आवडती मला जास्त, पण आणलं होतं मी 2 किलोच आणलं होतं. आणि मिक्स भाजीबरोबर हे भोगी दिवशी बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी छान लागते, त्यामुळे आणली होती. आणि इथं मी थोडंसं वरतून तीळ पण टाकलेलं आहे आणि तवा पण गरम करण्यासाठी ठेवला होता तोपर्यंत इकडं मी तर इथं आता मी बाजरीच्या भाकर पण करून घेणार होते. आणि भात होता शिल्लक, त्यामुळे आता भात केला नव्हता. आता संध्याकाळचं जेवण होईल इतका भात होता, दुपारी केला होता तो ठेवला होता. आता फक्त मी भाजी करून घेतली आणि इथं मी बाजरीच्या भाकरी पण करून घेणार होते. तर इथं छान असं तीळ पण टाकलं होतं या भाजीमध्ये. आणि इकडं गरम पाणी करायला ठेवलं होतं, वाफाळून चांगल्या घेतल्या भाज्या की मग इथं पाणी टाकलं आहे. आणि थोडासा रसा करणार होते, तर त्यासाठी तर भाज्या शिजण्यासाठी पण पाणी टाकलं आहे. आणि एक 5-10 मिनटं झाकून ठेवून छान इथं अशी भाजी पण करून घेतली. तर इतकाच असा रसा केला होता, जास्त रसा पण केला नव्हता. आणि बाजरीच्या भाकरी पण करून झाल्या होत्या. तर आजचा ब्लॉग असा छोटाच केला आहे, मिक्स भाजीची रेसिपी पण शेअर केली, आजचं रुटीन पण शेअर केलं आहे. तर छान अशी भाजी पण झाली होती, तेल जास्त टाकलं नव्हतं पण छान झाली होती भाजी आणि बाजरीची भाकर. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.